हाय, मी आशा गावडे. माझ्या चॅनलवर लाईक करा, सबस्क्राईब करा. आज मी तुम्हाला मर्द फिल्मची मी माहिती देणार आहे. जय शिवराय. तुम्ही कसं आहे, कसं आहात? बरे असाल, मी पण बरे आहे. जय शिवराय चॅनलवर. ठीक आहे, ओके. चला, वेळ न घालवता आपण नवीन सुरुवात करूया. हा एरिया हडपसरचा हा एरिया हडपसरमध्ये येते. हे सात सातवाडी विमानतळ म्हणून एक विमान, शिकाऊ विमानचं हे ग्राउंड आहे, भरपूर मोठं आहे. इथं मर्द पिक्चरची दारासिंगचं शूट झालं एक पिक्चरचं शॉट. त्यावेळेस आम्ही आम्ही राहायला होतो आणि रोडच्या अलीकडे हे विमानतळात, शिकाऊ विमानतळात शूटिंग चालू होती मर्द पिक्चरची. असं मला झाला, फुल्ल गर्दी जमा झाली आणि आम्ही पण आलो होतो. पूर्ण दिवस ते शूट चालू होतं. एकच शॉट, एक शॉट. विमान विमानाचं ते आपल्या भारताचं ते अंग्रेज लोक दारासिंगच्या सैन्यांना मारून जो दारासिंगचा खजिना होता तो लूट करून ते हेलिकॉप्टरमध्ये घेऊन चालले होते. हेलिकॉप्टरमध्ये भरून घेऊन चालले होते. तर ते हेलिकॉप्टरमध्ये भरले आणि जे सैन्य होते त्यांना त्यांनी मारलं होतं. सैन्याला मारून टाकलं. त्यातनं एक वाचून ते दारासिंगच्याकडे गेला आणि सांगितलं की असं असं आपलं खजाना अंग्रेज लुटून घेऊन चालले. दारासिंग येतो आणि ते विमानात तोपर्यंत भरलेलं असते. विमानात भरल्यानंतर, हाय गाईज, मी आशा गावडे, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तुम्ही कसं बरे आहात? मी पण बरी आहे. जय शिवराय चॅनलचे. चला, त्या ज्या शूट करायसाठी आपण आलो इथं हडपसरमध्ये, त्या जा हडपसरच्या पुणे शहरातल्या हडपसरच्या सातवडी या भागातलं तुम्हाला माहिती देणार आहे. मर्द पिक्चरची इथं शूटिंग झाली होती ह्या मैदानात. हा मैदान बघा किती मोठा आहे, फुल मैदान आहे. ग्राउंड भरपूर मोठं आहे. ग्राउंड ग्राउंड भरपूर मोठं आहे. इथं विमान विमानतळच आहे, शिकाऊ विमानतळ. ते बघा विमानतळाचं ते निळं दिसते की नाही तर ते विमानतळाचंच हे आहे.
ते विमानतळाचंच ते शूट दिसते. ठीक आहे. त्याचं विमान असते, शिकाऊ विमान असते ती, त्यातनं ते शिकवते ती विमानातनं. दारासिंग जे असते आपल्याला, म्हणजे ते राजा असतोय, दारासिंगच्या सैन्याला मारून अंग्रेज लोक घेऊन चाललेली असते ती, म्हणजे आपली मूर्ती, हे सोन्याचा खजाना, त्यांचा खजाना घेऊन जाते आणि त्या मारलेला असते. एक वाचून दारासिंगकडे आलेलं की राजाची माझ्या सैन्याला मारून खजाना अंग्रेज हवाई जहाजमध्ये घेऊन चालले, ते हेलिकॉप्टरमध्ये घेऊन चालले म्हणून तर जातो आणि सगळे गोळीबार त्यांना मा म्हणजे हे करतोय आणि त्या विमानाला त्यांनी असं दोरी टाकून आणि डामाला हे करून अडवलेलं असते. आणि असं तो तो पण असा घसरलेला इथं दाखवलेला आहे सीन. ते आता दाखवतात की नाही काय माहिती, पण इथं असं ह्या धरतीला मैदान मैदान किती मोठं आहे बघा. ते निळं जे दिसतंय ते तिथं विमान असतात छोटे, म्हणजे शिकाऊ विमान. त्या विमानातनं शिकवायचं विमान असते ते बघा. विमानाचं हे विमान असतं तिथे तिथं, म्हणजे शिकाऊ विमान, आणि ते शिकवते ते बघा. किती मोठं परिसर आहे, भरपूर मोठं परिसर आहे. हडपसरमध्ये सातवडी भाग येतोय. त्या बिल्डिंगा ज्या झाल्या की नाही, त्यावेळेस त्या बिल्डिंगा नव्हत्या. त्या रोडच्या पलीकडं आम्ही राहत होतो. म्हणजे आहे का हे पूर्ण मैदानचं तुम्हाला मी एक माझ्या जागेला उभं राहून परत हे असं. आणि इथं विमानचं हे शूट करून वळलेलं असते. ते दारासिंगनं ते सोनं वाचवलेलं असते म्हणताना दारासिंगचं इथं शूट झालेलं होते फिल्म, ते मर्द पिक्चरची जुनी एकोणीसशे अठराशे दहा दहा अठ्ठ्याऐंशीला तो फिल्म रिलीज झाला. दहा सत्तरला इथं दहा दहा सत्तर सालात इथं अरे हे शूट घेत होते. दहा वर्ष लागले ते तयार करायला. त्यामुळे छान होतं ते शूट करायला भरपूर गर्दी, फुल गर्दी झाली आणि पूर्ण दिवस शूट करत होते. पूर्ण शूट करायला तीन दिवस ते कंटिन्यू होते, तीन दिवस ते शूट करत होते. समाप्त करते. एकदम भारी वातावरण. आजच एक पाऊस नाही, दोन दिवस झाला पाऊस होता.
हाय गाईज, समोर बघा, समोर जे टेकडी दिसते की नाही, त्या टेकडीच्या समोर बघा, समोर ते काय मोठं केलं नाही, झूम केलं, असं करायचं. तो लई पुढे जाते, वाकडे जाते, वाकडे जाऊ. हाय गाईज, अजून एक माहिती सांगते तुम्हाला. बघा ते समोर दिसते की नाही, ते समोर टेकडी दिसते, हे समोर टेकडी दिसते की नाही, ते समोर टेकडीच्या पशी प्राचीन काळ बघा, ते पहा रामटेकडी दिसते. रामटेकडी म्हणून गाव आहे, एक झोपडपट्टी आहे, खाली झोपडपट्टी आहे. हे पहा पुण्यातली रामटेकडी प्राचीन काळापासून जुनी आहे. त्या रामटेकडीचं प्राचीन काळापासून एक फार पूर्वीचं जुनं मंदिर आहे, राम मंदिर. त्या राम मंदिर आहे आणि परत खाली झोपडपट्टी आहे, परत वर वरती आहे ती टेकडी आहे. हे बघा आता कसं झालेलं आहे, पहिलं भरपूर काळ पहिलं हे झोपडपट्टी होती, आता जरासं घर झाले चांगलेच. बस का. हाय गाईज, हा बघा हा पट्टा आहे. हा पट्टा जि जिथपर्यंत दिसते लांबपर्यंत बघा, तिथपर्यंत, आणि इकडून इकडून या साईडनं असं त्याच्यापर्यंत दिसते पट्टा बघा, भरपूर लांब आहे. इथं हा शूट तीन दिवस शूटिंग चालू होती, म्हणजे तीन दिवस दिवसभर, म्हणजे पाक संध्याकाळपर्यंत हे शूट एक दहा मिनिटाच्या शॉटला त्यांनी तीन दिवस चालू केलं होतं, म्हणजे तीन दिवस हे शूट चालूच होतं. हाय गाईज, हा हे आहे बघा, ते दारासिंगनं शूट केलेलं वाट, म्हणजे इथं हेलिकॉप्टरचं शूट केलं होतं. हेलिकॉप्टरला दोरीनं त्यांनी त्यांनी इथं वळलं होतं दारासिंगला. हा शूट आहे बघा, म्हणजे तीन दिवस याचं, तीन दिवस लगातार संध्याकाळपर्यंत शूट होत होतं. एक छोटासा शॉट आहे पण इथं झालेला आहे तो शूट. हे तुम्हाला माहीत होतं का? हे हडपसरच्या सातवाडी भागात झालेलं, ते कमेंटमध्ये मला तुम्ही सांगा. तुम्हाला माहिती कशी आव माझी वाटली, आवडली की नाही आवडली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. चला बाय बाय. माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.